आपल्यासोबत आहेत राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे भाजपा निरीक्षक हे मानवी सर. काय सांगाल सर, आमदारांची तिसऱ्यांदा निवड झाली आणि हॅट्रिक केली आहे, काय या निवडीबद्दल काय प्रतिक्रिया दाखवाल?
25 सप्टेंबरला अमित शहा कोल्हापूरला आले होते आणि त्यांनी त्यावेळी आम्हाला जबाबदारी दिली की राधानगरी मतदारसंघामध्ये जे भाजप आणि शिवसेना हे कार्यकर्त्यांची एकजूट नव्हती, ती एकजूट करून की त्या ठिकाणी उमेदवार हा चांगल्या मताने निवडून यायला पाहिजे, यासाठी माझी नियुक्ती या ठिकाणी केली. आणि मी निपाणीहून आलो आणि आलो त्यावेळची स्थिती आणि नंतर की प्रत्येक बूथ सक्षम करायचं काम, प्रत्येक बूथमधील कार्यकर्त्यांना प्रत्येक घरोघरी जाऊन संपर्क करून जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि जास्तीत जास्त मतानं कसं आबिटकर निवडून येतील या दृष्टीनं आम्ही सर्वांनी, सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले आणि म्हणूनच 38,000 मतांनी प्रकाश त्या ठिकाणी निवडून आले. मला जेव्हा दिल्लीहून मला फोन आला की याची काय होणार परिस्थिती, तर पहिल्यांदा अशी स्थिती होती की विरोधी उमेदवारसुद्धा मातब्बर एका साखर कारखान्याचे चेअरमन असताना देखील व 4 माजी आमदार त्यांच्याबरोबर असताना सर्वसामान्य कार्यकर्ते व जनता ही प्रकाश आबिटकरांच्या व सर्व भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते व शिवसेनेचे कार्यकर्ते हे एकत्र येऊन लढले. म्हणजे एक है तो सेफ है हे सगळीकडे लागू पडलं आणि हिंदुत्व खरं म्हणजे जागं झालं आणि त्यामुळंच आबिटकर हे 38,000 मतांनी निवडून आले. आणि मी ॲज अ निरीक्षक म्हणून मी आबिटकरांचं अभिनंदन करतो व महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं, हे सरकार असंच चांगलं 5 वर्ष काम करून येणाऱ्या सर्व याच्यामध्ये यांना यश संपादन हो एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नक्कीच ही जनतेच्या एकजुटीची जीत आहे असं त्यांचं वक्तव्य आहे आणि त्यांच्यावर निरीक्षक म्हणून जे कार्याची जबाबदारी दिलेली होती ती समाधानपूर्वक झाल्याबद्दल ते समाधान व्यक्त करताना आपल्याला दिसत आहेत.